नमस्कार, एक कमेंट आलेली आहे की स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करताना आपल्याला स्वरविज्ञानाचा कशा प्रकारे उपयोग करून घेता येईल, म्हणजे स्वरविज्ञानामध्ये अशा काही गोष्टी आहेत का की ज्याच्या माध्यमातून आपण परीक्षा किंवा विशेष करून स्पर्धा परीक्षा या चांगल्या प्रकारे उत्तीर्ण होऊ शकतो. सर्वात महत्त्वाची गोष्ट की आपण स्पर्धा परीक्षा करत आहात त्यासाठी तुम्हाला शुभेच्छा, कारण की खूप जास्त डेडिकेशन लागतं, खूप संयम त्याला लागतो, किती वर्ष जातात हे आपल्याला माहिती नसतं, पण अशा एका क्षेत्रामध्ये तुम्ही अभ्यास करत आहात, काम करत आहात, तर मी देवाला खरंच प्रार्थना करेल का जेवढे जण स्पर्धा परीक्षा U P S C M P S C देत आहेत त्यांना लवकरात लवकर त्यांना यश मिळू दे आणि त्यांची सगळी कामं जे ती मार्गी लागू दे, असे मी देवाला नेहमी प्रार्थना करेल. सर्वात महत्त्वाची गोष्ट, स्वरविज्ञानामध्ये आपण अभ्यास करताना कशा प्रकारे अभ्यास करावा याच्याविषयी खूप छान विश्लेषण केलं गेलं आहे, छान सांगितलेलं आहे. आपण थोडक्यात काही गोष्टी पाहणार आहोत की ज्याच्या माध्यमातून आपण अभ्यास करताना आपलं एकाग्रता वाढेल आणि त्याचबरोबर आपण जो अभ्यास केलेला आहे तो परीक्षेमध्ये लक्षात राहणार आहे. पहिली गोष्ट आपल्याला अशी करायची आहे की कोणताही अभ्यास करताना आपल्याला चंद्रस्वरामध्ये अभ्यास करायचा आहे. आपण जेव्हा एखादी गोष्ट शिकतो, अभ्यासतो, लिखाण करतो, त्यावेळेस आपण चंद्रस्वरामध्ये अभ्यास केला तर ती गोष्ट आपल्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहते आणि आपल्याला त्याच्या माध्यमातून जो काही अभ्यास केला आहे तो आपल्या परीक्षेच्या वेळेला आठवण्याची शक्यता फार जास्त असते. तर ही कमाल आहे चंद्रस्वराची. यासाठी असं करायचं आहे की अभ्यासाला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही आपली उजवी नाकपुडी बंद करा, डाव्या नाकपुडीने श्वास घ्या आणि डाव्या नाकपुडीने श्वास सोडा. असं आपल्याला वीस ते तीस वेळेला करायचं आहे. थोड्याच वेळामध्ये आपली चंद्रनाडी जी आहे ती ॲक्टिव्ह होणार आहे. त्यानंतर तुम्ही जे काही पुस्तकातून अभ्यास करणार आहात त्या पुस्तकावर दोन्ही हात ठेवायचे असे आणि प्रार्थना करायची आहे की मी आत्तापर्यंत जो काही अभ्यास केलेला आहे तो पूर्णपणे माझ्या लक्षात राहिलेला आहे. मी आत्तापर्यंत जो काही अभ्यास केलेला आहे तो पूर्णपणे लक्षात राहिलेला आहे. हे दोनदा म्हणायचं. त्यानंतर पुस्तकावर हात ठेवूनच म्हणायचं आहे, मी आत्ता जो काही अभ्यास करणार आहे तो पूर्णपणे माझ्या लक्षात राहणार आहे, त्याच्यातून मला चांगलं यश मिळणार आहे. मी आत्ता जो अभ्यास करणार आहे तो पूर्णपणे माझ्या लक्षात राहणार आहे आणि याच्यातून मला चांगलं यश मिळणार आहे. आणि तुम्ही अभ्यासाला सुरुवात करायची आहे. अभ्यास करताना तुम्ही चंद्रनाडीमध्ये करत आहात त्यामुळे तुमचं कॉन्सन्ट्रेशन जे आहे ते फिक्स राहणार आहे. त्यानंतर जो अभ्यास करणार आहोत आपण तो अभ्यास लक्षात राहायला मदत होणार आहे, तो दीर्घकाळापर्यंत अभ्यास लक्षात राहणार आहे. मी तुम्हाला सांगेल की तुम्ही एका जागी बसून कमीत कमी तीन तास तरी अभ्यास करायची सवय ठेवा. दोन ते तीन तास कमीत कमी सवय असलीच पाहिजे.
कारण की आपल्याला त्या विषयामध्ये शिरण्यासाठीच दहा ते पंधरा मिनटं लागतात. ओके, आणि नंतर मग आपल्याला तो विषय समजायला सुरुवात होत असते. तर असंही स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणारे जे मुलं आहेत ते जास्त अभ्यास करतातच जास्त वेळ, पण अशा प्रकारे तुम्ही अभ्यास करू शकता. तीन तासानंतर एक तुम्ही हवं तर ब्रेक घ्या. पण एक गोष्ट महत्त्वाची लक्षात ठेवा की जेव्हा तुम्ही अभ्यास करून उठणार आहात, आता तीन तास झालेले आहेत, मला उठायचं आहे, काही काम आहे, क्लासला जायचं आहे, काही जेवण करायचं आहे, काही असेल, तर त्यावेळेला तुम्ही जे तुमचं पुस्तक वाचत असाल किंवा तुम्ही कम्प्युटर अभ्यास करत असाल तर त्या पुस्तकाच्या पानावरतीच दोन्ही हात ठेवायचे आहेत आणि परत मगासारखं म्हणायचं आहे, पुस्तक ओपन करून असेल की मी आत्ता जो काही अभ्यास केला तो पूर्णपणे माझ्या लक्षात राहिलेला आहे, मी आत्ता जो काही अभ्यास केला तो पूर्णपणे माझ्या लक्षात राहिलेला आहे. आणि त्यानंतर नमस्कार करायचा आणि पुस्तक अलगदपणे बंद करायचं आहे आणि ते बाजूला ठेवा आणि तुम्ही हळू उठा. बघा तुम्हाला जाणवेल की तुमचा अभ्यास लक्षात राहिलेला आहे. कारण की होतं असं की आपण जेव्हा उठतो अभ्यास करून तेव्हा पटकन पुस्तक बंद करतो आणि जेव्हा आपण पुस्तक बंद करतो त्यावेळेला आपण जो अभ्यास केला आहे तो पन्नास टक्के हवेतच विरून जातो, तो आपल्या मेंदूपर्यंत पोहोचत नाही. पण जेव्हा अशा प्रकारे आपण आपल्या शरीराला ॲफर्मेशन देतो तेव्हा तो अभ्यास आपल्या पूर्णपणे लक्षात राहतो. ही ताकद आहे आपल्या श्वासाची, ही ताकद आहे स्वरविज्ञानाची. यासाठी आवर्जून आत्ता जी मेथड आहे ती तुम्ही अप्लाय करा. भरपूर काही गोष्टी आहेत, तुम्ही ही सुरुवात करा, तुम्हाला कसं वाटतं ते सांगा. तुम्हाला याच्या पलीकडे अजून काही हवं असेल तर तेही आपण सांगू शकतो, पण सर्वात सोपं आहे म्हणून आपण या ठिकाणी सांगितलेलं आहे. हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. ज्यांनी कमेंट केली होती त्यांनी हा व्हिडिओ पाहिला का नक्की कमेंट करून सांगा. मी तुम्हाला सांगेल की खरंच याच्यातून खूप चांगलं यश मिळतं. अनेक विषय आपण एका वेळेला अभ्यासू शकतो. माझ्या बाबतीमध्ये देखील असं होतं की खूप विषयांचा अभ्यास एका वेळेला करावा लागतो कधीकधी, पण ह्या सगळ्या माध्यमातून किंवा देवाच्या आशीर्वादाने या सगळ्या गोष्टी तशा होतात आणि तेवढा आपण बेर करू शकतो, तेवढा आपण अभ्यास करू शकतो. दिनांक तेवीस ते सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीसला श्रीकृष्ण लाईफ मॅनेजमेंट गुरु या विषयावरती आपण एक वर्कशॉप घेतो आहे. याच्या माध्यमातून कृष्णाचं जे चरित्र आहे, त्याची जी तत्त्व आहे ते आजच्या घडीला कशा प्रकारे आपल्याला ॲप्लिकेबल आहेत ते आपण पाहणार आहोत. श्रीकृष्णाचं जे काही चरित्र आहे ते देखील आपण ह्या वर्कशॉपमध्ये पाहणार आहोत. आणि अनेक मॅनेजमेंटच्या थेरी असतील, ज्यामध्ये स्वॉट ॲनालिसिस असेल किंवा सेल्फ कॉन्फिडन्स असेल किंवा निर्णय क्षमता कशी वाढवायच्या गोष्टी असतील, या सगळ्यांचा विचार ह्या चार दिवसामध्ये होणार आहे. तुम्हाला जर इंटरेस्ट असेल तर तुम्ही नक्की ह्या नंबरवरती संपर्क करा आणि तुम्ही ॲडमिशन घ्या. खूप कमी फी आहे. त्याचबरोबर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपला प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. धन्यवाद.